तर जसं आपण आत्तापर्यंत एक 3-4 भागामध्ये बघितलं होतं की ओंकाराचं महत्त्व काय काय आहे, तसंच ओंकाराचं आजचं महत्त्व आज आपण बघणार आहोत ते गर्भसंस्कारासाठी. ज्यावेळी ओंकाराचं उच्चारण करून म्हणजे गर्भावस्थेमध्ये अगदी पहिल्या दुसऱ्या महिन्यापासून सुद्धा आई ओंकार म्हणायला सुरुवात करू शकते, पण सुरुवातीला ते थोड्या प्रमाणात उच्चारावेत आणि त्यानंतर फक्त श्रवण केले तरी सुद्धा खूप छान गर्भाला आणि आईलाही त्या मातेलाही त्याचा खूप छान फायदा मिळतो. जसं की ओंकाराच्या उच्चारणाने किंवा श्रवण करण्याने सुद्धा मानसिकतेमध्ये खूप छान बदलाव व्हायला सुरुवात होते. गर्भावस्थेमध्ये मातेचं हार्मोनल इम्बॅलन्स झालेलं असतं किंवा हार्मोनल खूप चेंजेस झालेले असतात, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात मानसिकतामध्ये खूप बदल होत असतात वेगवेगळ्या, म्हणजे काही वेळेस आनंद अवस्था असेल तर काही वेळेस खूप निराश अवस्था असेल किंवा त्याच पिरियडमध्ये खूप उलट्या वगैरे त्या मातेला होतात, त्यामुळे तिला ते त्रासदायक पण वाटू शकतं. परंतु कंटिन्यू जर ती सुरुवातीपासूनच ओंकाराचं उच्चारण किंवा श्रवण करत असेल, ऐकतही असेल, तरी सुद्धा तिच्या मानसिकतेमध्ये खूप छान बदल होतो. आणि ती स्वतः जर उच्चार करत असेल तर हे उच्चारलेल्या ओंकारामुळे आई आणि बाळामध्ये खूप एक प्रकारचा असा बंध निर्माण होतो की जो आपण साध्या भाषेमध्ये सुद्धा म्हणतो की आईमुळे आणि बाळाची नाळ जुळलेली असती, तर त्या जुळलेल्या नाळेमधून खूप पॉझिटिव्हिटी निर्माण होते किंवा मानसिक शांतीची अनुभूती खूप येते. आणि आई जे काही गर्भावस्थेमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होतोय तो किंवा त्या अवस्थेमध्ये तिच्यात होणारे जे बदल आहेत शारीरिक आणि मानसिक, ह्या दोन्ही बदलांना ती सहजरीतीने स्वीकारू शकते. तर ह्याचे खूप छान म्हणजे आम्ही हा अनुभव गर्भसंस्कारामध्ये आता बऱ्याच साधकांना दिलेला आहे की सुरुवातीपासून ती माता अगदी 11 ओंकारापासून सुरुवात करते, अगदी पहिल्या महिन्यापासून, आणि नंतर ती हळूहळू वाढवत जाते. मग ओंकाराबरोबरच आणखीन काही आसनांचाही त्यामध्ये अभ्यास आहे, त्याचाही समावेश केला जातो, प्राणायामाचाही समावेश केला जातो. तर हा पूर्ण 1 तासाचा अभ्यास जर ती माता रोज रेग्युलर करत असेल तर तिची प्रसूती आहे ती नॉर्मल व्हायला तर खूप मदतच होते. त्याचबरोबर तिच्या विचारांमध्ये जी चढउतार आहे, जी निगेटिव्हिटी निर्माण झालेली असते किंवा तो थोडासा काही वेळेस त्रासदायक वाटतो, मनाची आणि शरीराची खूप अशी पातळी खालीवर खालीवर होत असती, ती कमी व्हायला आणि स्थिरता यायला खूप छान मदत होते. किंवा ते सगळं जे 9 महिन्याचा कालावधी आहे त्यात होणारे जे बदल आहे ते ते आनंदाने स्वीकारते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओंकाराच्या उच्चारणाने त्यांच्या फुफ्फुसांवरती फुफ्फुसांची गती वाढते किंवा हृदयाची गती वाढल्यामुळं जे काही संपूर्ण शरीरामधील रक्ताभिसरण आणि ऑक्सिजनचा पुरवठा आहे तो वहन व्हायला खूप छान प्रमाणात मदत होती. त्यामुळं हाच पुरवठा तो गर्भालाही मिळत असल्यामुळं त्या गर्भाची शारीरिक आणि मानसिक वाढ व्हायला खूप छान मदत होते. आणि सर्वात मेन म्हणजे आत्ता पण ओंकार उच्चारल्यानंतर जे अनुभव घेते, स्मरणशक्ती वाढायला, आकलन वाढायला, किंवा ते बाळ एक शार्प वेगळ्या प्रकारचीच त्याची बुद्धिमत्ता निर्माण झालेली असते. कारण ओंकाराचं बीज आहे ते गर्भावस्थेमध्येच मातेकडून बाळाला मिळत असतं, त्यामुळं आणि ते बाळही खूप पॉझिटिव्ह विचार करायला आणखीन छान मदत होती. किंवा एक प्रकारच्या हसण्याची त्याची जी सगळे वावर असतो जन्माला आल्यानंतरचा तो खूप छान प्रमाणात प्रगतीपथावर असतो. म्हणजे सगळ्याच पटीनं शारीरिकदृष्ट्या म्हणजे त्याचे जी काही शारीरिक वाढ आहे ती पण खूप छान उत्तम प्रकारे होते आणि त्याचबरोबर मानसिक वाढ आहे त्यामध्ये सुद्धा खूप छान प्रगती अनुभवता येते. तर असे बरेच सारे फायदे गर्भावस्थेमध्ये मातेने जर ओंकाराचं उच्चारण केलं आणि त्याचबरोबर श्रवणही केलं तरी सुद्धा हे दोन्ही फायदे, दोन्ही क्रियांमधून मिळणारे फायदे आहेत ते खूप अप्रतिम आहेत. म्हणजे अगदी आणि असे आमच्यासमोर मी आता माझ्याही वर्गावर 2-3 साधक असे आहेत की जे आत्ता गर्भावस्थेमध्ये आहेत आणि ते वर्ग करतायत. माझी एक पुण्याची साधक होती, ती स्वतः डॉक्टर आहे, म्हणजे डेंटिस्ट आहे. तर ती पहिल्या वेळेस तिला ॲक्च्युली बाळ राहत नव्हतं, म्हणजे गर्भ राहत नव्हता, त्यामुळे तिने ॲक्च्युली दत्तक घ्यायचं ठरवलं होतं. लग्नाला तिच्या 7 वर्ष झालेली होती आणि नंतर ती योगाचा क्लासला माझ्या जॉईन झाल्यानंतर तिला एक 2-3 महिन्यातच गर्भधारणा झाली म्हणजे. आणि मग तिचा इतका त्या गोष्टींवरती विश्वास बसला की तिने ते कंटिन्युअस चालू ठेवलं आणि दुसऱ्या वेळेस तर तिला प्रेग्नन्सी राहिलेली समजलीच नाही म्हणजे. तर दुसऱ्या प्रेग्नन्सीच्या पूर्ण पिरियडमध्ये ती अगदी पर्टिक्युलर माझ्याकडे येत होती. तर ती 3-4 दिवस आली नाही म्हणून मी तिला फोन केला, तर तेव्हा तिच्याकडून असं समजलं की मॅडम माझी डिलिव्हरी सुद्धा झाली म्हणून. म्हणजे बरोबर तिच्या कुणी नसताना इतकी इझिली नॉर्मल ती डिलिव्हरी झाली. कारण सर्वात प्रथम ती खूप आत्मविश्वासाने आणि स्वतःहून वर्गाला माझ्याकडे येत होती. म्हणजे असं तिला कुणी जोर जबरदस्ती केलेली नव्हती. तर त्यामध्ये स्वतः सर्वात प्रथम तिची स्वतःची त्यावरती दृढ निश्चय होता, आत्मविश्वास होता, त्यामुळे ती ते इझिली करू शकली होती. सगळ्या आसनांचा सराव ती खूप व्यवस्थित करत होती, प्राणायाम करत होती आणि त्याबरोबरच ओंकाराची खूप छान सलग 9 महिने ती जोड होती. तर ते बाळ आता इतकं सुदृढ आणि उत्तम आहे की मी बऱ्याचदा गेल्यानंतर आम्ही भेटतो त्याला पण, तर त्या मोठ्यापेक्षा धाकट्यामध्ये खूप तिला चेंजेस जाणवतात. म्हणजे तो असा अजिबात रडवा नव्हता, एकदम शांत असायचा किंवा जे काही आकलन शक्ती आहे ती त्याची खूप छान प्रकारे होती, उत्तम प्रकारे होती की तो जे काही ऐकतोय, जे काही त्याला समजतंय ते ती म्हटली ह्या मोठ्यापेक्षा छोट्यामध्ये खूप छान बदल तिला जाणवत होता, फरक जाणवत होता दोघांमधला. तर हा असा ओंकाराचा खूप छान फायदा गर्भावस्थेमध्ये आईवर आणि त्याचबरोबर त्या जन्माला येणाऱ्या बाळावरतीही झालेला असतो. शिवाय आई आणि बाळाचा बॉन्ड एक वेगळ्या प्रकारचा असतो. म्हणजे ही मुलं मोठी झाल्यानंतर सुद्धा आई जे सांगते त्याला बऱ्याच प्रमाणात म्हणजे ते सहजरित्या ते स्वीकारतात आई जे सांगते, कारण आईवर तेवढा त्यांचा पूर्ण विश्वास असतो की जे काही आपल्याला सांगते. म्हणजे असं सगळ्यांच्याच बाबतीत आई सांगते हे मुलांना पटत नाही असं नाही मला म्हणायचं, किंवा ज्यांनी ओंकाराचं उच्चारण केलं नाही त्यांची मुलं ऐकत नाहीत असं नाहीये. तर तो एक वेगळ्या प्रकारचा बंध निर्माण होतो आई आणि त्या बाळामध्ये. आणि हे खूप जवळून एक मी 6-7 विद्यार्थ्यांमध्ये आत्ता सध्या तरी अनुभवते की जे अगोदरपासून वर्गाला माझ्याकडे अगोदर होते, तर त्यांची मुलं आता मोठी झालेली आहेत, त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या आईमध्ये असणारा जो बंध आहे, जो बॉन्ड आहे तो खूप वेगळ्या प्रकारचा आहे. त्याचबरोबर गर्भावस्थेमध्ये बऱ्याच प्रमाणात जसजसे दिवस वाढीला लागतात तर त्या आईमध्ये थोडीशी निगेटिव्हिटी येते किंवा तिला ते थोडंसं त्रासदायक वाटायला सुरुवात होती. सुरुवातीला तर वाटतच असतं, पण नंतर पण ओंकाराचं उच्चारण जसजसं वाढत जाईल तसतसं तुमची फुफ्फुसांची कपॅसिटी त्या स्त्रियांची वाढती आणि त्यांना खूप उत्तम प्रकारे तो घेतलेला श्वास आहे किंवा ओंकारातून मिळणारी जी ऊर्जा आहे ती त्यांच्या संपूर्ण त्या कालावधीसाठी खूप उपयुक्त ठरते. मनात काही निगेटिव्ह विचार येत असतील तर ते आपोआप त्या स्वतःहूनच दूर सरतात आणि जास्तीत जास्त पॉझिटिव्ह विचारांकडे वळत असतात की नाही, हे आपल्याला आनंदानं स्वीकारायचे आणि फक्त काय 9 महिने तर आपल्याला हा त्रास सहन करायचा आहे. म्हणजे ते खरंच आहे की आई बाळाला 9 महिने आपल्या पोटामध्ये किंवा उदरामध्ये त्याचं जतन करत असती आणि त्यावेळी तिला ते एकासाठी नाही तर दोघांसाठी सगळ्या गोष्टी करायच्या असतात. म्हणजे तर त्यामध्ये बऱ्याच सारा विचार.